सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आपण सध्या वाचत आहोत कच्छच्या रणांगणात ही स्वातीताई बेडेकर यांनी लिहिलेली लेखमाला. आज आपण कालच्या पुढे सुरू करतोय आणि त्याचं शीर्षक आहे या भागाचं पच्छम शिक्षण कार्यक्रम. देशाच्या मुख्य अभ्यासक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना मानवी संस्कृती, भौतिक आणि नैसर्गिक जगाच्या ज्ञानाचा पाया मिळावा, वैविध्यपूर्ण जगात राहण्यासाठी वैयक्तिक आणि सामाजिक जबाबदारीची तत्त्व विकसित व्हावी आणि सर्वसामायिक शिक्षणासाठी आवश्यक असलेली बौद्धिक आणि व्यावहारिक कौशल्य विकसित व्हावी या तत्वांवर अभ्यासक्रम बनवला जातो. त्याची आखणी अशाच काहीशा रीतीने करण्याचा प्रयत्न केला आहे असं NCERTचं ठाम म्हणणं आहे. त्यात प्रत्येक राज्याला त्यांच्या स्थानीय परिस्थितीनुसार थोडेफार फेरबदल करण्याची मुभा देण्यात आली आहे. या सुविधा आणि सवलतींचा वापर करून संपूर्ण राज्यभर योग्य ठरतील असे पाठ्यपुस्तकाचे चूर्ण तयार केल्याची हमी प्राथमिक शिक्षण बोर्ड म्हणजे GCERT देत असतं. प्रत्येक जिल्ह्यात असाधारण परिस्थितीसाठी काही ना काही विशेष शैक्षणिक योजना राबवाव्या लागतात. असाच काहीसा विशेष अभ्यासक्रम पच्छमसाठी बनवावा लागणार होता. शिक्षण हे विकासाशी निगडीत आहे, तरीही बहुतेक विकास धोरणं अल्पसंख्याक आणि सीमावर्ती गटांच्या गरजांकडे पुरेसे लक्ष देण्यात अयशस्वी ठरतात. भारतातील अशा गटांपैकी कदाचित सर्वात दुर्लक्षित असे गट आहेत ज्यांना भटकं म्हणता येईल. बन्नी पच्छममध्ये हिंदू रबारी आणि मुस्लिम मालधारी हे या गटात मोडतात. इंग्रजांची सत्ता यायच्या आधी कधी आपला देश अशिक्षितांचा देश नव्हता. रोजगार, व्यापार अथवा राजनीतीचं शिक्षण प्रत्येकाला उपलब्ध होतं. स्वतंत्र भारताची शिक्षण नीती बनवताना कुठेतरी हा विचार मागे राहून गेला. भौगोलिक, सांस्कृतिक आणि भाषीय बदल दरेक टप्प्याला दिसत असताना बंद खोलीतल्या शाळेची कल्पना कशासाठी? शिक्षण हे आपल्या मातीची ओळख आणि आपल्या प्रदेशाचा अभिमान वाटेल असं हवं. संस्कृतीचा आदर राखून बदलत्या भविष्याशी सांगड घालण्यास सक्षम बनवणारं हवं.
कळलं नाही ना? उदाहरण देऊन सांगते. पहिली ते चौथी हे संस्कारक्षम वय. या वयात शिकलेली प्रत्येक गोष्ट आपल्याला प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष रीतीने जन्मभर साथ देते. पण जर या वर्गातील पाठ्यपुस्तक सांगत असेल की रण हे महाभयंकर असतं, तेथील जीवन कष्टप्रद असतं, रणामध्ये राहणं किती कठीण बरं, किती बरं आहे कच्छच्या मुलांना गुजराती भाषा लिहिता वाचता येत नाही ते, तिथली स्थानिक भाषा कच्छी आहे बरं का. वरचं वर्णन वाचून ते विचार करतील की काय नक्की काय आहे हे. हे वाक्य या कार्यक्रमानंतर पाठ्यपुस्तकातून काढून टाकण्यात आलं आहे. रणात कष्ट असतीलही, पण गवताबरोबर पिलुडीची पानं खायला घातली तर शेळीचं दूध अधिक गोड लागतं हे त्यांना ठाऊक आहे. कुठच्या उंटाला किती दिवसांनी किती पाणी पाजावं लागतं त्याचा अंदाज त्यांना आहे. खाडीच्या जमिनीवर आत येणाऱ्या पाण्यावर सुकी शेती कशी करायची ही कला त्यांना अवगत आहे. थक्क करणारी भरतकाम कला तेथील छोट्या छोट्या मुलींच्या हातात नांदते आहे. त्यांच्या भरतकामाचा डंका आज तर परदेशातही आहे. विशेष म्हणजे ही सर्व माणसं त्या रणात खुश आहेत. आता याच्या पुढचा जो भाग आहे तो पण आज आपण वाचतोय. त्याचं नाव आहे मारा गामनी वात, म्हणजे गुजरातीमध्ये आहे हे. त्याचा अर्थ असा की माझ्या गावातली गोष्ट किंवा माझ्या गावाबद्दलची गोष्ट. स्थानिक कला आणि कौशल्य यांना अधिक उभारी देणारा अभ्यासक्रम बनवताना त्याची आधुनिक जगाशी सांगड घालणं आवश्यक होतं. आजकाल रेडिओ, व्हिडिओ, टेलिफोन अशी अनेक कम्युनिकेशनची साधनं आपल्याला उपलब्ध आहेत. टेलिव्हिजनवर बातम्या असतात. अनेक चॅनल्स जगभरच्या घडामोडी आपल्यासमोर आणत असतात. पण आपण आणि या रणात राहणारे लोक आणि त्यांची संस्कृती आपल्यापासून अनभिज्ञच आहे. तिथल्या लोकांनाही बाहेरील जगाविषयी काहीच माहिती नाही. आम्ही हॅम रेडिओ सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु सीमावर्ती विस्तार असल्याने त्याची परवानगी मिळेना. मग अगदी छोटी 1 किलोमीटरची रेंज असणारं FM station काही शाळांमधून सुरू केलं. गावातल्या तरुण मुलांना हे स्टेशन बनवण्याचं, ट्रान्समिशन करण्याचं प्रशिक्षण दिलं आणि हे FM प्रक्षेपण ऐकायला मजेदार बनावं, इथल्या मुलांनाही आपल्या गावाबद्दल काही सांगता यावं आणि गावातल्या व्यक्ती, पशु, पक्षी, घटना इतरांना आनंद देऊ शकतात. त्या घटनांना देखील खूप महत्त्व असू शकतं. ही भावना मुलांना देण्यासाठी आम्ही शाळांमधून रोज सकाळी एक बातम्यांचा कार्यक्रम सुरू केला. मारा गामनी वात, म्हणजे माझ्या गावातली गोष्ट. शाळेच्या सुरुवातीला साधारणपणे प्रार्थना म्हटली जाई. इथे हिंदू शिक्षक आणि मुस्लिम मुलं एकमेकांची प्रार्थना दोघांनाही येत नाही, तेव्हा प्रार्थना रोज होईलच असं नसे. पण गावात घडणाऱ्या गोष्टी मात्र धर्माच्या पलीकडे असतात. कच्ची गुजराती भाषेच्या भिंती तोडून या गावातल्या बातम्यांनी शिक्षक आणि मुलांच्यात मैत्रीची सुरुवात झाली. या बातम्यांच्या कार्यक्रमातील काही बातम्यांची झलक. गनी गधेडा करता पण जोशથી દોડે છે. गनी खेचरांपेक्षाही जोरात धावतो, असं त्याचं भाषांतर. आमच्या पाड्यात 2 बकऱ्यांना पिल्लं झाली. काही काळी आहेत, काही करड्या रंगाची. अब्दुल्लाच्या बहिणीची सगाई झाली. तिच्या दहेजच्या 4 धडक्या म्हणजे गोधड्या तयार देखील झाल्या. आता सगाई म्हणजे आपण ज्याला मराठीमध्ये लग्न ठरणं, साखरपुडा असं म्हणतो ते, आणि दहेज म्हणजे जे देण्या घेण्याचं असतं, हुंडा दिला जातो ते. कुंजल पक्षी यायला लागलेत. आता गाई म्हशी पण गावात परत येतील. म्हणजेच त्यांना चरायला घेऊन गेलेले माझे मामा मामीसुद्धा परत येतील. हसनसुद्धा येईल त्यांच्याबरोबर. मग आम्ही दोघे बरोबर येऊ शाळेमध्ये. सलीम चाचा उंटाची गाडी घेऊन आलेत. डोंगरातून दगड भरून लांब नेणार आहेत. 20 दिवस लागतात म्हणे तिथे पोचायला. अशा तऱ्हेच्या बातम्या असायच्या. शिक्षकांनीही हा धागा तुरंत उचलला, म्हणजे लगेच उचलला. तुला माहीत आहे ही गाडी कुठे जाणार आहे? थेट कच्छच्या बाहेर, सौराष्ट्रात. तिथे लिंबडी नावाचं एक शहर आहे. एक मोठं जैन मंदिर तिथं बांधलं जाणार आहे. आपल्या गावाच्या बाहेरच्या जगाशी ओळख करून घेण्यास मुलांना देखील कारण मिळालं. पण काही काही शिक्षकांनी ते ज्या गावाहून आले तिथल्या गोष्टी, कच्छ बाहेरील गुजरात म्हणजे फक्त भजिया गोटा, फरसाण, गरबा नृत्य, टेलिव्हिजनपेक्षाही जास्त मनोरंजन या ग्रामवार्तांमध्ये भरलं. एके दिवशी या ग्रामवार्तांमध्ये महत्त्वाची गामनी वात होती.
उद्या खावडामधील कुमार शाळेमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे. तर हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम काय चालणार आहे ते आपण उद्या बघूया मंडळी. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि आपण स्वातीताईंचे आभार मानूया एकदा आणि आपलं आजचं जे हे अभिवाचन आहे ते इथे थांबवूया. उद्या भेटूया वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासंबंधी ऐकण्यासाठी. धन्यवाद.